बावीस मार्च हा जागतिक जलदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. Water for people for India trust व कोलगेट यांच्या वॉटर इनिशिएटिव्ह प्रकल्पाअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील नगरपरिषद सभागृह येथे हा जलदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती तालुक्याच्या तहसीलदार माया माने, गटविकास अधिकारी जयंत बाबरे, गटशिक्षण अधिकारी संदीप बोडखे, विस्तार अधिकारी रमेश मेश्राम हे उपस्थित होते. सर्वप्रथम जलपूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जलसंधारणामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका वृक्ष बजावीत असतात. त्या अनुषंगाने वटवृक्ष देऊन मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक वॉटर फॉर पीपलचे प्रकल्प समन्वयक विजयसिंह भांडोरिया यांनी केले, तर कोलगेट वॉटर इनिशिएटिव्हिटी प्रकल्पाचे यशस्वी कार्य, पिण्याचे पाणी घरोघरी पोहोचविण्याचा प्रवास यशोगाथा सर्वांसमोर यावेळी सादर करण्यात आली. वॉटर फॉर पीपलचे W R M expert Vinay Harshwal यांनी भूजल पाणी पातळीबाबत मार्गदर्शन केले. तालुक्यातील केशरपूर व हिरदामल येथील भगिनींनी प्रशिक्षण घेऊन स्वतः गावातील समस्या एका लघुपटाच्या माध्यमातून सादर केल्या. तालुक्यातील बेला गावातील मुलांनी पपेट शो प्रशिक्षण घेऊन तालुक्यातील इतर शंभर गावांमध्ये पाणी व स्वच्छता विषयावर जनजागृती करण्याचे कार्य सुरू केले आहे. पपेट शोचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. गावातील पाणी पुरवठा सुव्यवस्थित राहण्याकरिता वॉटर फॉर पीपल अंतर्गत गावागावांमध्ये पाण्याचा वापर व त्याची समिती स्थापन करून त्यांना सक्षम करण्याचे कार्य करत आहेत. पाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती सातत्य ठेवणाऱ्या पाणी वापर समितीचा ग्रामसेवक, सरपंच यांचा सत्कार सुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामीण पुरवठा कर्मचारी यांना योग्य ज्ञान मिळण्याकरिता वॉटर फॉर पीपल संस्थेमार्फत तालुक्यातील सर्व पाणी पुरवठा कर्मचारी यांना तांत्रिक प्रशिक्षण देऊन देखभाल दुरुस्ती करण्याकरिता साहित्याचे किट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या प्रशिक्षणाचा फायदा घेत उत्तम कार्य करणारे व त्यातून आपली आर्थिक उन्नती साधणाऱ्या यशस्वी पाणी पुरवठा कर्मचाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. गावागावांसोबत शाळेमध्ये वॉटर फॉर पीपल संस्थेअंतर्गत बाल सांसद निर्मिती करून पाणी व स्वच्छता विषयावर कार्य करीत आहे. काही शाळा राष्ट्रीय स्तर स्वच्छ विद्यालय स्पर्धेत सुद्धा सहभागी झाल्या आहेत. अशा उत्कृष्ट कार्य करणाऱ्या बालसांसद, मुख्याध्यापक यांचा सत्कार सुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. पाण्याचा अपव्यय टाळण्याकरिता उपस्थितांनी जलबचत व जलसंधारणाची प्रतिज्ञा घेतली. कोलगेट वॉटर इनिशिएटिव्ह प्रकल्पाअंतर्गत करीत असलेले कार्य हे चिखलदरा तालुक्याला लाभल्याबद्दल कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माया माने तहसीलदार यांनी त्यांचे आभार मानले व कार्याला शुभेच्छा दिल्या. पाण्याची वाढती टंचाई बघता जलबचत, त्याचा नियंत्रित वापर करण्यासोबतच जलसंधारणामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेण्याचे आवाहन गटविकास अधिकारी जयंत बाबरे यांनी उपस्थितांना केले.
या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने सरपंच, ग्रामस्थ बंधू भगिनी, ग्रामसेवक, मुख्याध्यापक, स्वच्छताग्रही उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचलन अतुल पाटील, प्रोजेक्ट सुपरवायझर यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय भादोरिया यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी गणेश मांडेकर, तिलक कटरे, निलेश बुटे, केतन कावरे, भावना सहारे, प्रियंका घाटोळ, दीपाली बोरोडे, मालता, दिव्या तिप्रमवार, मंगेश लंगडे, गौतम पांडे यांनी सहभाग घेतला. विदर्भ न्यूजकरिता उत्तम ब्राह्मणवाडे यांचा चिखलदरा येथून विशेष वृत्तांत.